खासदार नरेश म्हस्के यांची पत्रकार परिषद. संजय राऊत सिल्वर ओकला मस्का लावत होते, आता राहुल गांधी यांनी सोनिया गांधी यांना मस्का लावतात. गर्दी जमवू शकेल असा एकही नेता त्यांच्याकडे नाही. मुंबई महापालिका मलिदा देणारे आहे, ती जिंकायची आहे म्हणून राज ठाकरेंना मस्का लावतायत. उद्धव ठाकरे आधुनिक दुर्योधन. उद्धव ठाकरे दुर्योधनाप्रमाणे वागलेत, किती मस्का लावणार? शरद पवार यांच्यावर शंका उपस्थित केली आहे. आज शरद पवार यांना राऊत भेसळ म्हणाले. सुप्रिया सुळे यांना आव्हान आहे. शरद पवार यांना भेसळ म्हणाले, यावर आपली प्रतिक्रिया येणं महत्त्वाचं आहे अशी विनंती आहे. संजय राऊत वारंवार राज ठाकरे यांच्या घराला रेस्टॉरंट म्हणतायत, यावरून संजय राऊत हे उद्धव ठाकरेंच्या परवानगीशिवाय म्हणतायत का? उद्धव ठाकरेंनी सांगितलं की त्या घराला कॅफे म्हण. ही जर भावना राज ठाकरेंच्या घराबाबत असेल तर राज ठाकरे जाणार का? गर्दी जमवण्यासाठी राज ठाकरेंची गरज त्यांना भासते. वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करतात, कसल्या हिंदुत्वाच्या वार्ता करतात? तुमच्या गुजराती माणसांना विरोध आहे का? आदित्य ठाकरेंसोबत कोण असतं? कोणते अभिनेते असतात? मराठी अभिनेते सोबत का दिसत नाही? धूर त्यांच्याकडून निघतोय.
सर, संजय राऊत यांनी पुन्हा एकदा टीका केलेली आहे आपल्यावरती. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्यावरून आपण जी प्रतिक्रिया दिली होती त्याच्यावरून ते असं म्हणतायत की तुम्ही मस्का लावात त्यांना भाजपवाल्यांना.
संजय राऊत आत्तापर्यंत सिल्वर ओकला मस्का लावत होते. मस्का लावून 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 खुर्ची उचलून उचलून कंटाळले. आता राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना मस्का लावतायत, तिथेही जोरजोरात मस्का लावतायत. आणि आता मुंबई महापालिकेच्या निवडणुका आहेत, गर्दी जमू शकेल असा एकही नेता त्यांच्याकडे नाही आहे. मुंबईमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला काही थारा नाही आणि मुंबई महापालिका हे मलिदा देण्याचं स्थान आहे. ती महापालिका इन्कमिंग आहे, मग ती जिंकायची. मग आता राज ठाकरे यांना मस्का लावण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्यावर अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. उद्धव ठाकरे आधुनिक दुर्योधन आहे. दुर्योधन त्या काळी महाभारतात म्हटले होते की एका सुईच्या टोकावर मावेल एवढीही जागा मी माझ्या भावंडांना देणार नाही. तशाच पद्धतीने उद्धव ठाकरे आपल्या भावंडांशी वागलेले आहेत. त्यांच्या वागण्यामुळे राजसाहेब ठाकरे यांना सुद्धा शिवसेना त्यावेळी सोडावी लागली. ते राज ठाकरे साहेब पुन्हा उद्धव ठाकरे यांच्याकडे जातील का हो? किती मस्का लावणार? आणि एकनाथ शिंदे साहेबांची जी प्रगती आहे, जनमानसांमध्ये जे त्यांचं स्थान आहे, लोकांचा वाढता प्रतिसाद आहे आणि अख्खी उबाठा सोडून चाललेली आहे, त्यामुळे हा जो काय पाटणकर काढा त्यांना जो एकनाथ शिंदे साहेबांनी जो दिलेला आहे ना, त्यांनी सुद्धा आता इलाज होत नाही. आता सगळीकडे त्यांना कैलास जीवन लावावे लागणार आहे. त्यांची अवस्था एवढी जलन होते, एवढा धूर येतोय आणि त्यांच्या शरीराची लाही लाही झालेली आहे, त्यामुळे आता त्यांना कैलास जीवन लावावं लागेल अशी परिस्थिती संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची आलेली आहे. अहो, आज ते शरद पवारांना, शरद पवार आणि अजितदादा यांची एक बैठक झाली. शरद पवारांच्या भूमिकेवर त्यांनी संशय व्यक्त केला आहे. अजितदादांवर टीका करतात, करू द्या, पण शरद पवारांवरती सुद्धा अप्रत्यक्षरित्या अजितदादा आणि शरद पवार एकत्र आलेलेच आहेत. आणि आम्ही कुठे यांना भेटतो का, आम्ही कुठे एकनाथ शिंदेना भेटतो का? एकनाथ शिंदे तुम्हाला भेटायला पाहिजेत ना. एकीकडे नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे शत्रू काल म्हणाले, अमितभाई शहा महाराष्ट्राचे लुटारू त्यांना म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली आणि त्या देवेंद्र फडणवीसांना आदित्य ठाकरे, तुम्ही उद्धव ठाकरे भेटताय ना मंत्रालयात कामाचं निमित्त साधून, ही दुटप्पी भूमिका कशासाठी करताय? आणि आज शरद पवारांना भेसळ म्हटलेलं आहे त्यांनी. शरद पवारांची भेसळ आहे, आमच्याकडे भेसळ नाही. माझा सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांचे जे काही पक्षाचे नेते आहेत त्यांना माझं आव्हान आहे, संजय राऊत यांनी तुम्हाला भेसळची उपमा दिलेली आहे, यावर तुमचं मत काय? तुम्ही भेसळ आहात का ओरिजिनल आहात? सुप्रियाताई, आपण याच्यावरती प्रतिक्रिया देणं गरजेचं आहे. संजय राऊत काय आहे तुम्हाला कळलं असेल. संजय राऊतांनी जे वापरलेला शब्द आहे तो योग्य आहे की अयोग्य आहे, या संदर्भात सुप्रियाताई यांनी खुलासा करावा अशी मी त्यांना विनंती करीत आहे.
जर मनसेचे नेते देखील या संदर्भात विरोध करत आहे राज ठाकरे, उद्धव ठाकरे येण्यावरती, त्यांचं कारण म्हणजे 2014 असेल, 2017 साली देखील त्यांनी युतीचा प्रस्ताव पाठवला होता, मात्र उद्धव ठाकरे हे मातोश्रीच्या खालीच आले नाही. बाळा नांदगावकर असतील, अशा लोकांनी अनेक किस्से सांगितलेत. मात्र तुम्ही जेव्हा खड्यासारखं बाहेर केल्यानंतर आता कुठंतरी शिवसेना ठाकरे गटामध्ये आता देखील त्याचा पाहायला गेलं तर पाहिजे तसा विरोध होताना दिसत आहे.
संजय राऊत वारंवार राजसाहेब यांच्या घराला कॅफे म्हणत आहेत, रेस्टॉरंट म्हणत आहेत, कॉफी शॉप म्हणत आहेत. यावरून संजय राऊत हे उद्धव ठाकरे यांच्या परवानगीशिवाय राजसाहेबांच्या घराला कॅफे म्हणत आहेत का हो? उद्धव ठाकरे यांनीच सांगितलं असेल ना की त्याला कॅफे म्हण. हे बघा, स्वतःचं घर याबद्दल प्रत्येकाला एक आपुलकी असते आणि राजसाहेबांना खूप मोठी आपुलकी आपल्या घराबद्दल आहे. पाहुणे बोलवणे, घरात बसवणे, त्यांचा चहापान करणे, याला आपण घरी आल्यानंतर पाहुण्यांना बोलवतो, याला आपण हॉटेल म्हणतो का? याला आपण कॅफे म्हणतो का? एकीकडे त्यांना बोलवण्याचं काम करताय, एकत्र येण्याचं काम करताय आणि कालही राजसाहेबांच्या घराला त्यांनी कॅफे म्हटलेलं आहे. ही जर भावना राजसाहेबांच्या संदर्भात, त्यांच्या घराच्या संदर्भात जर उबाठाची असेल तर राजसाहेब त्यांच्यासोबत जाणार आहेत का? आम्ही समजू शकतो गर्दी जमवणारा नेता आता उरलेला नाहीये उबाठामध्ये, म्हणून केवळ वापरण्याकरता, गर्दी जमवण्याकरता आज राजसाहेबांची गरज त्यांना लागत आहे. आणि ज्यावेळी राजसाहेबांनी पक्षाची जबाबदारी मागितली, मी पुन्हा तेच बोलतोय, ज्या ठिकाणी शिवसेना कमी आहे त्या ठिकाणची जबाबदारी माझ्यावर द्या. आणि बाळासाहेब त्यावेळी देत होते, त्यावेळी यांनी धमकी दिली, मी घर सोडून जाईल जर राजसाहेबांवर जबाबदारी दिली तर. आधुनिक दुर्योधन, त्यावेळी दुर्योधनाने ज्यावेळी एका सुईच्या टोकावर जेवढी जमीन मावेल तेवढीही जमीन माझ्या भावंडांना देणार नाही, अशाच पद्धतीची भूमिका या आधुनिक जगाच्या दुर्योधनाने घेतली आणि राजसाहेबांना खड्यासारखं बाजूला केलं. आजही तो शब्द मी पुन्हा पुन्हा वापरतोय. ते राजसाहेब यांच्याकडे जाणार आहेत का?
सर, महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी, हितासाठी एकत्र यावं असं महेश मांजरेकर यांनी मुलाखत घेतल्यानंतर अनेक ठिकाणी पोस्टर आले. का वाटतं खऱ्या अर्थाने मराठी माणसासाठी, मराठा हितासाठी आणि हिंदुत्वासाठी कोण ठाकरे पुढे येत आहे खऱ्या अर्थाने?
कोणाचं हिंदुत्व हो? उद्धव ठाकरे यांचं हिंदुत्व? अरे वक्फ अमेंडमेंट बिलाला, वक्फ सुधारणा विधेयकाला त्यांचा अरविंद खान आणि संजय मुल्ला लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये विरोध करतो. ज्या बाळासाहेबांची भूमिका होती की वक्फ कायदा रद्द व्हायला पाहिजे, देशाच्या संरक्षण खात्याच्या पेक्षा जास्त जमीन त्या वक्फ बोर्डाने गिरणीकृत केलेली आहे. गावाच्या गावं, हिंदूंची मंदिरं, सरकारी जागा ज्यांनी स्वतःच्या ताब्यात ठेवलेल्या आहे त्याचा उपयोग 80% उपयोग देशाच्या विरोधात केला जातो. त्याच्यामध्ये जर बदल घडवून आणण्याचा आपण प्रयत्न करतोय तर केवळ मतांकरता वक्फ अमेंडमेंट बिलाला तुम्ही विरोध करता, हे आहे तुमचं हिंदुत्व? निवडणुकांमध्ये मुल्ला मौलवींना लाखो करोडो रुपये वाटून तुम्ही तुम्हाला मतदान करायला लावताय. बाळासाहेबांना हिंदू हृदय सम्राट म्हणण्याकरता तुम्हाला लाज वाटते. हे आहे का तुमचं हिंदुत्व? कोणाला शिकवताय? औरंगजेबाच्या कबरीला आम्ही विरोध केल्यानंतर तुमचा संजय मुल्ला त्यांची बाजू घेतोय, हे तुमचं हिंदुत्व आहे? कसल्या हिंदुत्वाच्या वार्ता करताय आणि कसल्या मराठी माणसांच्या गप्पा मारताय? मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आल्या की त्यांना मराठी माणूस दिसतो, मग मराठीचा प्रश्न येतो. गुजरात आणि मुंबई तोडण्याची भाषा त्यावेळी येते. मग तुमचा गुजराती माणसाला विरोध आहे का मुंबईतल्या? जाहीर करा. मुंबई महापालिका निवडणुका लागल्या की त्यांना मराठी अस्तित्व, मराठी भाषा. तुमच्या मुलाचे मित्र कोण आहेत? मराठी आहेत. कुठले कलाकार तुमच्या मुलांबरोबर असतात? आदित्य ठाकरेंबरोबर का नाही मराठी कलाकार कोण तुमच्या मुलाबरोबर? रात्रीच्या पार्ट्या करायला तीच लोकं लागतात ना. कसलं मराठी? केवळ मुंबईकडनं, मुंबई महापालिकेकडनं मलिदा लुटण्याकरता लोकांची मतं भावनात्मक विषय आणून घेण्याकरता हा मराठी हा विषय उबाठाला लागतो.
राऊतांनी आज ट्विट पण केलेला आहे आणि रोबो आहे त्याला शिंकताना दाखवला आहे. मात्र त्या संदर्भात विचारलं असता त्यांनी सांगितलं की तुम्हाला सर्व कळलेलं आहे, कोणाच्या बुडाला किती आग लागली आहे.
काय काय केलं ट्विट?
कोणाच्या बुडाला किती आग
एक प्रतिकात्मकरित्या एक रोबोट आहे, त्याच्या खालतून जे आहे ते आग आणि धूर निघतो आणि तो रोबोट जो आहे तो प्रतिकात्मकरित्या नाचताना दिसून येतो. असं त्यांनी एक व्हिडिओ जो आहे तो माध्यमातून प्रसारित केलेला आहे.
अरे धूर तर त्यांच्याकडनं निघतोय. एकनाथ शिंदेचं अस्तित्व त्यांना धुरासारखं म्हणजे जळकं लाकूड आहे, मी नेहमी म्हणतो. पाटणकर काढा त्यांना दिला एकनाथ शिंदेंनी, त्यातूनही त्यांचे सुधारलेले नाही. आता कैलास जीवन लावावं लागणार आहे त्यांना.
सर, बीडमधला एक प्रश्न होता. छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून बीडच्या एका तरुणाने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या घटनेला एक महिना पूर्ण झाला असून तिचे कुटुंब अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. तर त्या कुटुंबियांनी जे आहे ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलेलं आहे.
लाडके बहीण म्हणून पत्र लिहिलं आहे.
नक्कीच त्या कुटुंबावरती जो अन्याय झाला असेल तो दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. ज्या विश्वासाने एकनाथ शिंदे साहेबांवरती त्यांनी पत्र लिहून विश्वास दाखवलेला, याचाच अर्थ दीनदलित पीडित लोकांना एकमेव आधार हा एकनाथ शिंदे आहे. संजय राऊत, जरा ते प्रकरण बघा. त्या महिलेला विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला पत्र लिहावंसं वाटलं नाही, उद्धव ठाकरेंना पत्र लिहावंसं वाटलं नाही, त्यांना एकनाथ शिंदे साहेबांना पत्र लिहावंसं वाटलं. याच्यावरनं एकनाथ शिंदे यांची विश्वासार्हता जी काय आहे ही तुम्हाला कळली पाहिजे.
हिंदी. सर, संजय राउत ने आपने एक आरोप किया, आपके बारे में एक बात कही है कि आप मस्का लगाते हो, इस बारे में आप किस तरीके से देखते हो सर?
देखो, उबाठा के पास और उद्धव ठाकरे, संजय राउत, इनको अभी कोई पूछ नहीं रहा. मुंबई महापालिका की अभी चुनाव आने वाला है, उनको मालूम है कांग्रेस राष्ट्रवादी को मुंबई में कोई पूछते नहीं, जनाधार नहीं है. सभा लगाएंगे तो भीड़ इकट्ठा करने वाला एक ही नेता उद्धव ठाकरे और संजय राउत उनके पास नहीं है. कल तक शरद पवार जी को मस्का लगाते थे, सिल्वर ओक को, बाद में राहुल गांधी और सोनिया गांधी जी को मस्का लगाने गए, लोकसभा विधानसभा के चुनाव लड़े. अब बीएमसी का, मुंबई महानगर पालिका का चुनाव है, वो जीतने का है. मुंबई महापालिका सोने का अंडा देने वाली मुर्गी कहते हैं, वहाँ सब मातोश्री में इनकमिंग जाता है, तो फिर वो जीतने का है. तो अभी राज साहब को मस्का लगाने जा रहे हैं.
राज साहब थोड़े भूल गए, उद्धव ठाकरे आधुनिक दुर्योधन है, महाभारत का दुर्योधन। उन्होंने ये कहा था, मेरे भाइयों को एक सुई के ऊपर जो जगह है रहती है उतनी भी जगह मैं नहीं दूंगा। उसी तरह ये उद्धव ठाकरे दुर्योधन ने अपने भाइयों को हकाल दिया, शिवसेना से बाहर कर दिया, राज ठाकरे जी को भी बाजू कर दिया। राज ठाकरे जी बोले थे कि जहां शिवसेना कमजोर है वहां की जिम्मेदारी मुझे दो, लेकिन बाला साहब जब वो जिम्मेदारी दे रहे थे तो अगर राज साहब के ऊपर जिम्मेदारी देंगे तो मैं घर छोड़ के जाऊंगा। इसी तरह नारायण राणे के बारे में भी उन्होंने यही कहा था, घर छोड़ के जाने की धमकी बाला साहब ठाकरे जी को दी। वो क्या राज साहब भूल गए क्या? अभी उनके पास बचा क्या है? ना लोकसभा में जनाधार, ना विधानसभा में जनाधार। राज साहब ठाकरे ये डुबकी नाव में जाने वाले हैं क्या? उनको क्या राजनीति की समझ नहीं है क्या? लेकिन सुर्खियों में रहने के लिए इसी तरह की बातें कर रहे हैं, देख रहे हैं। एकनाथ शिंदे जी ने उनको पाटणकर काढ़ा दिया था, लेकिन पाटणकर काढ़ा भी अभी असर नहीं हो रहा है। एकनाथ शिंदे जी की बढ़ती जो लोकप्रियता है, उससे अभी उनकी जलन हो रही है, इसलिए अभी उनको कैलाश जीवन लगाना पड़ेगा। कैलाश जीवन हम लोग भेजते हैं। उन्होंने देखो आज शरद पवार जी के और अजीत दादा पवार जी के भूमिका के भी संशय व्यक्त किया। अजीत दादा का हम लोग मान सकते हैं, लेकिन जिस शरद पवार जी ने उनको सहारा दिया, उनके ऊपर, उनके भूमिका के ऊपर संजय राउत संशय व्यक्त कर रहे हैं। मैं सुप्रिया ताई सुळे जी को जाहिर आवाहन करता हूं, संजय राउत जी ने आज शरद पवार जी के राजनीति को भेसळ कहा है, मिलावट कहा है, उसके ऊपर आपकी प्रतिक्रिया क्या है? आपकी राजनीति मिलावटगिरी है क्या? ये सुप्रिया जी ने, सुप्रिया ताई ने जाहिर करना चाहिए कि संजय राउत जो बोला वो सच है, सत्य है या असत्य है। मैं सुप्रिया जी को आह्वान करता हूं।
सर, फडणवीस जी ने वो जो हिंदी भाषी जो सख्ती करना था उसको एक स्टेप पीछे लिया, हम विचार करेंगे, कहीं ना कहीं ठाकरे इम्पैक्ट ऐसा कहा जा रहा है सर, आप किस तरीके से देखते हो सर?
देखो, लोगों में गलत तरीके से जो हिंदी के बारे में जो फैला रहे लोग, देखो, 5 स्टैंडर्ड के बाद हिंदी तो है, अभी से है क्या? पहले से है. हिंदी को ऑप्शनल 7 स्टैंडर्ड के बाद अपन संस्कृत ले सकते हैं, अन्य लैंग्वेज ले सकते हैं. हिंदी तो 5 स्टैंडर्ड से पहले से है महाराष्ट्र में. अगर 4 स्टैंडर्ड तक मराठी तो कंपलसरी है, लेकिन अगर 5th के बाद अगर हिंदी चलती है तो पहले में हिंदी क्यों नहीं चलती? देखो, सिर्फ ये राजनीति चल रही है, आने वाली जो बीएमसी का इलेक्शन है, इसीलिए सब ये वातावरण बनाने का काम कर रहे हैं.
सर, उद्धव ठाकरे और राज ठाकरे के एक साथ आने को लेकर जगह जगह पर पोस्टर लगाए जा रहे हैं. जिस तरीके से उद्धव ठाकरे ने अनेक मरतबा जो है राज ठाकरे के पत्र को जो है ठुकरा दिया था, अनेक कार्यकर्ता मिलने को गए थे, लेकिन उद्धव ठाकरे फिर भी नीचे ने उन कार्यकर्ताओं को भी नहीं मिले थे.
देखो, राज ठाकरे जी को चावल में जैसा अपन खड़ा मिलता है, पत्थर मिलता है और पत्थर निकाल के अपन फेंक डालते, उसी तरह से उद्धव ठाकरे जी ने राज साहब जी के मेहनत के बाद भी पार्टी से बाहर पड़ने के लिए मजबूर किया था. राज साहब रहेंगे पार्टी में तो मैं घर छोड़ के जाऊंगा, इसी तरह की धमकी बाला साहब ठाकरे जी को दी थी. राज साहब वो भूलेंगे क्या? पार्टी के कार्यकर्ताओं को मैं मेरा एग्जाम्पल देता हूं. शिवसेना में काम करते समय मैं शिवसेना का शहर प्रमुख था. राज साहब ठाकरे जी से मेरे अच्छे संबंध थे, इसीलिए मेरे को पद से निकाला था. मुझे बोला था राज साहब ठाकरे जी के साथ संबंध नहीं रखने का, अगर ते तू संबंध रखेगा तेरे तो तेरे को पद से निकालेंगे. ऐसे मैं नहीं, बहुत से कार्यकर्ता है, प्रवीण दरेकर है, संजय घाड़ी है, संजय चित्रे थे, राजन शिरोडकर थे, शिशिर शिंदे थे, बाळा नांदगांवकर थे. ये सभी कार्यकर्ता उनके साथ जो बर्ताव किया था, तभी जब हम लोग शिवसेना में थे, हम थोड़े भूल गए, राज साहब थोड़े भूलने वाले हैं, इसीलिए अब उनको जरूरत है. जब शिवसेना को राज साहब ठाकरे जी की जरूरत थी तो अब उनको पार्टी से बाहर जाने के लिए मजबूर यही उद्धव ठाकरे जी ने किया. और अभी खुद खत्म होने के बाद डुबकी नैया है, उसमें राज साहब जाके बैठने के लिए राज साहब पॉलिटिक्स में इतने कच्चे नहीं है.
सर, राहुल गांधी अमेरिका दौरे पे बोस्टन में, इस दौरान उन्होंने जो है महाराष्ट्र के चुनाव पे फिर एक मरतबा शंका व्यक्त की है और कहा है कि शाम के 5 बजे से लेकर 7 बजे तक जो चुनाव के मतदान में आंकड़ेवारी बढ़ी, अब तो चुनाव आयोग ने मुझे उसका इस्तीफा लेना।
खास बात यह है कि ये जो बात रखी उन्होंने विदेश में रखी है, जिसमें
देखो, अभी राहुल गांधी को जिस चीज़ के लिए राहुल गांधी चुने हैं वो एलओपी है, विरोधी पक्ष नेता है संसद में, वो खासदार है, एमपी है संसद में, लेकिन वहाँ अपनी व्यूज, अपनी पार्टी के मत वहाँ नहीं रखते। मणिपुर इशू, वक्फ अमेंडमेंट बिल का इशू, संसद में अपना मुंह भी खोला नहीं, अपने मुंह में लड्डू डाल के बैठे थे। जो अपनी राय है, अपना मत है, वो संसद में व्यक्त करो, यहाँ जमीन पे आके मत व्यक्त करो, हवा में उड़ के मत बोलो। कुछ काम के नहीं है। दिल्ली के लोगों ने उनकी कीमत उनको बताई है, इसलिए अभी वो देश छोड़ के ही जाएंगे और वहां से देश के बारे में टिप्पणी करेंगे।
Thank you.